क्लासला नव्हते, माझी आई आरीवर्कच्या क्लासला येत होती. आवाज येतो? मी या क्लासला नव्हते, माझी आई क्लासला होती. आता यावर्षी म्हणजे याच्या आधी जो पार्लरचा कोर्स झाला होता त्यावेळेस मी इथे म्हणजे घेतलं होतं एकदा ॲडमिशन, त्याच्यामध्ये केलं होतं थोडंफार, ते छान वाटलं होतं. आता यावेळेस मला काही टाईम वगैरे नव्हता. आवडतं मला पण खूप जास्त आहे आरीवर्क वगैरे करण्याची, पण शिक्षणामुळे काही करता आलं नाही. पण आई जेव्हा करून यायची, म्हणजे एक एक गोष्ट शिकून यायची, ती मला घरी आल्यानंतर सांगायची की आज असं असं शिकवलं, आज ही क्रॉस गाठ शिकवली. मग ते बघून मी पण ते करायला लागले आणि ते खूप छान होतं. तर आता मी एक छोटंसं मनोगत व्यक्त करते, बघा तुम्हाला सगळ्यांना असं ते रिलेट होत आहे का, सांगा मला तसं. मनोगत आहे, ठीक आहे. मी मार्च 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 निघून गेला होता दोन हजार पंचवीसचा. सकाळी उठल्यापासून काम चाललं होतं. एक एक व्यक्ती, एक स्त्रीची हे, हे मनोगत आहे, ते तुमच्यापैकी एक कोणी पण असू शकतं, ठीक आहे.
हॅलो. आहे ना.
तर दोन हजार पंचवीसचा मार्च उलटून गेला.
अं, काय करायचं आहे?
आता मी आजही नेहमीप्रमाणे सकाळी उठली आहे, माझ्या घरातली कामं केली आहेत, आजही स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांची जेवणं झाली आणि मी नेहमीप्रमाणे आज दुपारी परत पुन्हा तोच विचार करत बसले की अरे आपल्याला काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे होती, मी पण काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहायला पाहिजे, पैसे कमवायला पाहिजे.
बरं बरं. त्याला फोन लावा ना तुम्ही. मी तुम्हाला टेक्स्ट मेसेज टाकतो. मी जरा कार्यक्रमात आहे.
आणि तेवढ्याच समोरून गल्लीतून गाडी गेली. अरे युवा कौशल्य कृषी विकास बहु बहुउद्देशीय संस्था यांच्या संगतीने आपल्या ग्रामपंचायतीने आळे महिलांसाठी आरी प्रशिक्षण हा क्लास चालू केलेला आहे. आणि डोळ्यामध्ये एकदम चांदणी चमकली, कान एकदम असे टवकारले, अरे आपल्याला तर लहानपणापासून सवय आहे, म्हणजे आवड आहे चित्रकलेची, आरीवर्क करण्याची, आपण हे करू शकतो का? मग तेवढ्यात आपण एक न्यूनगंड आला की अरे आपलं वय पण खूप जास्त आहे, का स्त्रीचं आहे ना, एक तीस पस्तीस वर्षाच्या पुढची स्त्री आहे, आपण हे करू शकतो का? आपल्याला तिथे जाऊन आता बाकीच्या सगळ्या पोरींबरोबर आपल्याला त्यांच्यासोबत कम्पीट करता येईल का? ते आम्हाला हसणार तर नाही ना की खूप जास्त वय आहे तरी पण तिथे जाऊन शिकायला आले. पण नाही, तरी माझ्यामध्ये एक विश्वास होता, मनामध्ये एक इच्छा होती की नाही मला शिकायचं आहे. मग मी आता अर्ज करायचा आहे, मी त्या जड पावलांनी मनामध्ये एका ठिकाणी न्यूनगंड, एका ठिकाणी आत्मविश्वास की नाही मला करायचं आहे, मी तिथे जाऊन अर्ज भरला आणि रिटर्न आले. आता शा म्हणजे क्लासचा पहिला दिवस होता, तिथे जाताना पण माझ्या मनामध्ये तेच होतं की अरे मला जमेल का, तिथे जाऊन मला कळेल का कसं करायचं. पण ठीक आहे, मी पोहोचले. आणि पोहोचल्यानंतर ग्रामपंचायतीच्या पहिल्या मजल्यावरती तो क्लास भरणार होता, तिथे गेले. अरे माझ्या संगतीच्या खूप साऱ्या बायका इथे आहेत आणि मला नवीन मैत्रिणी भेटणार आहेत. एकदम ती वाली फिलिंग आली की मी सुरुवातीला एकदम पहिल्या पहिला पहिली इयत्तेत जाताना, शाळेमध्ये जाताना कशी माझ्या मनामध्ये हे चालले होतं की कसं होईल, काय होईल, तिथे गेल्यानंतर माझ्या ओळखीचं कोणी असेल का नाही. सेम मला आत्ता पण वाटतंय की आता क्लासला जाताना मला तिथे लोक माझ्या ओळखीची भेटतील का, पण नाही. तिथे गेल्यानंतर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी झाल्या. एका स्त्रीचं मनोगत आहे, ठीक आहे, हे तुम्हाला रिला रिलेट होत असेल मे बी. तिथे गेल्यानंतर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी झाल्या. गेल्यानंतर मला खूप सारं जे काही प्रशिक्षणाचं सामान आहे ते मला भेटलं प फर्स्ट डेला, की ते रिंग भेटलं, त्याच्यानंतर ते धागे वगैरे, सुई, तर ते घेऊन मी आले आणि मला छान वाटलं पहिल्या दिवशी. आता दुसऱ्या दिवशी जाताना मला तिथे शिकवणार होते की कसं काय करायचं. आता ठीक आहे, पहिली सुई टाकली, ती कपड्याच्या वरतीच येत नव्हती माझी, ठीक आहे. तर मी आता पुन्हा सरावाने माझी सुई आता ती वरती वरती येत चालली आहे. आणि मॅडमही कडक येत एकदम हां, की आम्हाला घरी जाऊन रोजचा रोज होमवर्क आम्हाला करून आणलंच पाहिजे एकदम अशा. पण हां, मॅमने पण एकदम सगळ्यांना सोबत घेऊन की नाही अशी सुई वरती काढायची, कशी काढायची ते चार चार जणांना घेऊन शिकवलं. मॅमही खूप छान आहेत बरं का. तर आता ठीक आहे, मला आता जमायला लागलं हळूहळू. मला मोती ते शुगर बीट्स वगैरे काय काय ते ओवायला मला जमायला लागलं. त्याच्यानंतर मला छान वाटायला लागलं, अरे मला येत आहे, मी करू शकते. आणि त्यात लताताईंची पण थाप अशी पाठीवरती पडल्यानंतर तर अजूनच छान वाटलं की नाही आता तर मला करायचंच आहे. धन्यवाद. त्यानंतर आता आजचा दिवस उजाडला नेमका, जो की निरोप घ्यायचा आहे. आज मनामध्ये आनंद पण एका बाजूला की मी इतकं सारं सगळं शिकले आणि थोडंसं दुःख पण होतंय, कारण या सगळ्यांना मला आज बाय बोलावं लागेल. सगळ्यांशी आता रोज जो मी सगळ्यांसोबत क्लास केलेत, आता मला सगळे रोज भेटणार तर नाही, इतक्या साऱ्या मैत्रिणी भेट भेटल्यात मला. पण ठीक आहे, सगळ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये तर आहेत, पण मनामध्ये राहा एकमेकींच्या आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा. ठीक आहे, धन्यवाद. आणि मी धन्यवाद मानते की ग्रामपंचायतीने इतका सुंदर कोर्स तुम्हाला उपलब्ध करून दिला. धन्यवाद.